नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील शेतकरी बापाचा मुलगा रणजित चव्हाण हा सध्या 12वीमध्ये शिक्षण घेत आहे. आपल्या वडिलांचे शेतातील कष्ट पाहून तो चक्क नांदेड शहरातील रस्त्यावर उतरलाय. हातात फलक घेऊन तो नांदेडकरांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मॉलमध्ये MRPवर शॉपिंग करता मग शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला भाव का करता, अशा आशयाचा फलक आता रणजितने हाती घेतलाय. दिवसरात्र कष्ट करून शेती करावी लागते, परंतु त्यांनी पिकवलेल्या भाजीपाल्याला मात्र कवडीमोल भाव मिळतो. मॉलमध्ये वस्तू खरेदी करताना MRPवर पैसे मोजायला लाज वाटत नाही, परंतु शेतकऱ्याने पिकवलेल्या भाजीपाल्याचा भाव करता येतो. त्यामुळं मी नांदेडकरांना विनंती करतो की शेतकऱ्यांनी पिकवलेल्या भाजीपाल्याचा भाव करू नका. रणजितच्या या भूमिकेला नांदेडकरांनीही भरभरून प्रतिसाद दिलाय. Bureau report, 3D news, Nanded.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.